वांगणी badlapur रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. भरधाव वेगात एका कार चालकानं बाईकला जोरदार धडक दिली. या अपघातात 3 जण गंभीररित्या जखमी झाले. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच हा रस्ता मृत्यूचा सापळा बनल्याचा आरोप स्थानिकांमधून होतोय. सोमवारी सकाळच्या सुमारास वांगणीतील गणेश घाटाजवळ हा अपघात झाला. दुचाकीवर बसून तिघे जण badlapur च्या दिशेनं निघाले होते. त्याचवेळी badlapur च्या दिशेनं येणाऱ्या एका भरधाव कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार थेट बाईकला धडकली. या अपघातात सचिन म्हसे, ऋषिकेश झांजे, श्रीधर झांजे यांच्या हातापायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या अपघाताला ठेकेदाराचा निष्काळजीपणाही कारणीभूत असल्याचा आरोप स्थानिकांमधून केला जातोय. गेल्या अनेक दिवसांपासून कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी badlapur रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी ठिकठिकाणी रस्ता खोदून ठेवण्यात आलाय. बऱ्याच ठिकाणी सिंगल लेन सुरू आहे. शिवाय डायव्हर्जनसाठी बॅरिकेड्स लावल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे कार चालकासोबत ठेकेदारावरही कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येते. Ekmat news, Wangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.